रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. 5 महिन्यामध्ये 50 किलो पिल्लाचं वजन कसं करायचं याच्यातला हा व्हिडिओ क्रमांक 2 आहे. व्हिडिओ क्रमांक 1 म्हणजे त्याच्यामध्ये माहिती शेळीची गाभण असताना काळजी कशी घ्यायची त्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. म्हणजे जन्मताच पोटामध्ये जन्माच्या अगोदरच लक्षात ठेवा, पिल्लांची वाढ जर व्यवस्थितरित्या केली तर 3-4 पिल्लं जर असतील, लक्षात ठेवा, 3-4 पिल्लं जर ती शेळी देत असेल तर पिल्लू कमीत कमी 3.5 किलो 4 किलो या पद्धतीनं आलं पाहिजे. आणि एकच पिल्लू जर ती देत असेल तर कमीत कमी त्या पिल्लाचं वजन 6 किलोच्या वर पाहिजे. तर तुम्ही गाभण काळामध्ये योग्य काळजी घेतली असं म्हणायचं. आता मेंढीसाठी बरं का, मेंढी जर चांगली भारदस्त मेंढी असेल, देशी जात कोणती ह्याला फार महत्त्व नाही, कोणतीही जात असू द्या, लक्षात ठेवा, त्याला आपण पालन पोषण कसं करतोय याच्यावरती शेवटी 2 पिल्लं द्यायची का एकच पिल्लं द्यायचं हे अवलंबून असतं. सगळी माहिती जो चॅनलवरची दोन्ही चॅनलवरची ऐकणार आहे तोच यशस्वी होतो शेळी पालनात. हे थोडे व्हिडिओ बघा, ते थोडे व्हिडिओ बघा, त्या चॅनलवरती जावा, त्या चॅनलवरती जावा, असलं जो करतो एक ना धड बराबर चिंध्या येतं का लक्षात? जसं स्त्रीनं एकाच पुरुषाशी नांदावं तशा पद्धतीनं हे गुरु एकच असावा. याचं थोडं ऐकतोय मग ते मनामध्ये संशय, आणि मनामध्ये संशय निर्माण झाला की तो संपला, आपल्या कार्यामध्ये तो यशस्वी होऊ शकत नाही. दुसऱ्या चॅनलवरचं ऐकून ज्या वेळेला मूळ चॅनलवरती संशय निर्माण होतोय म्हणजे अगोदरच्यावरही विश्वास नाही, नंतरच्यावरही विश्वास नाही, म्हणजे तुमचं आयुष्य फक्त प्रयोग करण्यामध्ये चाललं. तुम्हाला ज्या अर्थी यश मिळत नाही त्या अर्थी तुम्ही उपायाला दोष देऊ नका. आपण कधीच बोट आपल्याकडं नाही, आपण कधीच चुकत नाही असं आपल्याला वाटतं, पण लक्षात ठेवा, आपण दुसऱ्याला दोष देताना फक्त एक बोट दाखवतो, पण 4 आपल्याकडे असतात, एक विसरून जातो. त्याच्यामुळं बोट दाखवण्यापूर्वी आता असे हजारो चॅनल आहेत शेळी पालन, काय हा काय माझा व्यवसाय नाही, मी फक्त माझ्याकडे असलेलं ज्ञान हे वाटण्याचा मी प्रयत्न करतोय. आणि चॅनलला लाईक करावं, सबस्क्राईब करावं ही आशासुद्धा नसते माझी. फक्त ज्ञान घेऊन तुम्ही तुमचं आयुष्य सुधारावं हीच फक्त इच्छा असते. आता मुख्य विषयाकडे वळूया.
कारण बऱ्याच जणांना असं वाटतं की सर बाकीचं सगळं बोलतील. अहो ते आवश्यक आहे हो, तुम्हाला त्या धंद्यामध्ये टिकवून ठेवण्यासाठी. हे काय दोन दोन वर्ष धंदा करायचा, 3 वर्ष धंदा, म्हणजे वर्षांनी 2 वर्षांनी धंदा बदलायचा. धंदा एकच करा आणि इतकी श्रद्धा ठेवा की आपलं प्रारब्ध बदलण्यास भाग पडलं पाहिजे नाही. आलं का लक्षात? गुरुवर श्रद्धा ठेवणे म्हणजे देवावर श्रद्धा ठेवणे. आणि भगवंतावर श्रद्धा जर असेल तर एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा हरिकृपे त्याचा नाश झाला. हे एकनाथ महाराजांचं प्रमाण आहे. मग असं प्रमाण सर्व जीवामध्ये त्यांनी फक्त आपल्या भगवंताला पाहिले. शेळी वेल्यानंतर किंवा मेंढी वेल्यानंतर तिची ते पिल्लू व्यवस्थितरित्या बाहेर व्यवस्थित काढून पहिलं काम त्याच्या नाकावरची जी घाण आहे ती काढून तोंडातील घाण काढणं आवश्यक आहे आणि पिल्लू ओरडणं आवश्यक आहे. पिल्लाचा जन्म झाल्या झाल्या, कुठल्याही प्राण्याचा जन्म झाल्या झाल्या ते लक्षात ठेवा, ओरडतं. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, कुठलंही बाळ जेव्हा पोटामध्ये असतं तेव्हा तेव्हापासून ते आपल्या आईचा आवाज ऐकतं. ध्यानात आलं का? म्हणून आपलंच पिल्लू ओरडतंय किंवा आपलीच आई ओरडते ही पिल्लाला तुम्ही कुठेही बांधा किंवा त्या आईला कळतं की हे माझंच पिल्लू ओरडतंय म्हणून, ती बरोबर पिल्लू ओरडले की ती ओरडते. प्रयोग करा हे तुम्ही. सत्य परिस्थिती सांगतोय, काय ऐकीव नाही, अडाणी आडमुठपणाने सांगत नाही. जे विज्ञान आहे त्या विज्ञानानुसार माझे व्हिडिओ असतात, गप्पा गोष्टी आणि हे आचरणात आणून हे उपाय सांगितलेले असतात, लक्षात ठेवा. तर आता नाळ वगैरे कापणे वगैरे असलं काय नसतंय, ते पिल्लू बाहेर आलं की ती नाळ कट होतीच, तिला काटायची आवश्यकता नाही, लक्षात ठेवा. ते ब्लेडनी काटणे वगैरे वगैरे तुम्हाला काय अक्कल आहे त्यामधली, कुठून काटायची ती तुम्हाला काय कळतं का त्यामधलं? नाही कळत. त्याच्यापेक्षा नाळ न काटणे, ते आपोआप ती त्याची आई आहे ना, तेवढं ज्ञान दिलंय त्या आईला. ती नाळ जेवढ्या पद्धतीनं पाहिजे पिल्लाची तेवढीच ती नाळ ठेवते, बाकीची ती नाळ कापून टाकते. करते का नाही ते तुम्ही प्रॅक्टिकली बघा, आलं का लक्षात? त्यामुळे तोंडातली घाण काढल्यानंतर कास म्हणजे आडण शेळीची किंवा मेंढीची व्यवस्थितरित्या म्हणजे पाण्याने स्वच्छ करायची. आता मेंढीची काय करायची आवश्यकता नाही, ती स्वच्छच असती, दोन्ही पायाच्या मध्ये असती. परंतु शेळीची कास जी आहे ती खाली लोंबती असती. येते का लक्षात तुमच्या? मेंढीचा शेळीचा आणखीन एक गुणधर्म, तुम्ही जरी समजा, नीट लक्ष द्या मी काय म्हणतोय ते, तुम्ही चीळ जरी नाही फोडली तरी शेळीकडं आणि मेंढीकडं नॅचरली गुणधर्म आहे, ती स्वतःचं तोंड असं वाकडं करते आणि स्तन तोंडात घेते, लक्षात ठेवा, आणि चीळ ती स्वतः तोंडाने फोडते.
काय, परंतु आपण एवढा उशीर वेळ वाट पाहतच बसायची आवश्यकता नाही. आता मेंढी चीळ फोडायची काय आवश्यकता भासत नाही. मेंढी वेल्यानंतर तिच्याकडे जाऊ बी नका तुम्ही, आलं का लक्षात? तिचं ते काम सगळं व्यवस्थितरित्या करते. फक्त तुम्ही तेवढी ती तोंडातली घाण आणि नाकावरची घाण तेवढी फक्त काढून पिल्लू तिच्यासमोर ठेवणं. त्याच्यामुळे तोपर्यंत शेळीच्या बाबतीत सांगतोय, शेळीची आडण स्वच्छ धुवून घेणं आणि एका ह्याच्यावरती चीळ फोडायची जरी असेल तरी एका आपल्या गौरीवरती, शेणाची गौरी असते ना, त्याच्यावरती चीळ फोडून ती गौरी लांब फेकून द्यायची. ती गौरीमध्ये फार म्हणजे जंतुनाशक असं फॉर्मलडिहाइड गाईच्या शेणामध्ये किंवा कुठल्याही जनावराच्या शेणामध्ये असतं आणि ते लांब गौरी फेकून द्यायची की जेणेकरून जरी समजा मास्टायसिस म्हणजे ज्याला कासेचा दाह म्हणतो आपण, आलं का लक्षात, स्तनदाह म्हणतो, तो नाहीसा होतो. चिळ फोडल्यानंतर त्या दिवशी दिवसातून 5 वेळेला पिल्लू थोडं थोडं पाजायचं. लक्ष द्या या गोष्टीवरती. पहिल्यांदा त्या पिल्लाला पाजत असताना जास्तीत जास्त या स्थानाचं जर समजा 2-3 पिल्लं असतील तर प्रत्येक पिल्लाला 100 ml एवढं दूध, तो चीक कमीत कमी 50 ml, जास्तीत जास्त 100 ml एवढा पिऊ द्यायचा. दुसऱ्या पिल्लालाही तेवढाच, तिसऱ्या पिल्लू असेल तर त्याला बी तेवढाच, आणि ते तिथंच फिरू द्यायचं आणि कासेला पिशवी घालायची. ह्या गोष्टी किरकोळ किरकोळ गोष्टी आहेत त्या, तशा पिशव्या करून घ्या, लक्षात ठेवा. स्वच्छ असावी ती पिशवी. कासेला पिशवीवरती बांधली की पिल्लं तशीच एक 10-15 मिनटं झार पडेपर्यंत पिल्ले तुम्ही पाजल्यानंतर थोडा वेळ एक अर्धा पाऊण तास कोंडली तरी चालतात, कारण त्या जीवाला विश्रांतीची आवश्यकता असते. एक तासा दीड तासानंतर किंवा 2 तासानंतर आता हे एवढं पाजलेलं दूध त्यांच्यासाठी सफिशियंट झालं. पोटातली या दुधामुळं पोटातली सर्व घाण जी आहे, आणि दूध पाजताना पिल्लाला हे पहा असं तोंड असलं पाहिजे, त्याचं वरती तोंड असलं पाहिजे. स्तन वरती घेऊन त्याचं तोंड असं खाली ठेवून जर तुम्ही दूध पाजत असाल तर ते पिल्लू 4-5 दिवसात मरून जाणार. सांगतो मी, नीट लक्ष द्या. याला विज्ञानाची कारणं आहेत. कारण एकच पोट असतं आणि त्या पोटामध्येच म्हणजे डायरेक्ट जठरमध्ये दूध जाणं आवश्यक असतं. आणि ज्या वेळेला ते असं करून दूध पितं, मान वर करून असं दूध पितं, त्यावेळेला तिथं छिद्र दुसऱ्या पोटाकरती डेव्हलप झालेली नसतात ती पोटं, ती छिद्र बंद होण्याचं काम करत असतात आणि फक्त मुख्य पोट एक पोट असतं. 15 ते 20 दिवसापर्यंत लक्षात ठेवा, अगदी चारा खायला सुरुवात करेपर्यंत एकच पोट असतं, नंतर हळूहळू दुसरी पोटं डेव्हलप होत जातात. आता व्हिडिओ हा मोठा होणार आहे, आता ती नाविलाज आहे माझा, लक्षात ठेवा. मग दिवसातून 5 वेळा जास्तीत जास्त, कमीत कमी 3 वेळा, मग तुम्ही 4-4 तासांनी पाजा, आलं का लक्षात तुमच्या? परंतु कासेला ही पिशवी असलीच पाहिजे आहे पहिल्या 4-5 दिवसामध्ये, कारण पाठीमागून योनीमधून घाण पडते आणि त्या घाणीबरोबर काय होतं, खाली जमिनीशी ती लागल्यामुळं माशा, आणि माशी जिथं येते लक्षात ठेवा तिथे बॅक्टेरिया नाही, तिथून जिथून माशी आलेली आहे ती काही एका ठिकाणी बसते का, विष्ठेवरही माशी बसते ती, लक्षात ठेवा. प्रत्येक ठिकाणी ती बसून आलेली असते, त्याच्यामुळे तिच्या अंगावरती पायावरती असणाऱ्या बॅक्टेरिया या पहिल्या 4-5 दिवसामधल्या सांगतोय मी, जोपर्यंत घाण आहे तोपर्यंत माशा पाठीमाग घोंग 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 करतात. आता शेळी व्यायच्या अगोदर कुठली काळजी घ्यायची आहे, आलं का लक्षात? आता ह्याच्यामध्येच मी शेळी वेणावरती आली की काय करायचं याचा व्हिडिओ मी वेगळा करीन, हा जरा थोडासा त्याची माहिती जरा थोडीशी वेगळी मी सांगेन. तर पहिला दिवस असा, दुसरा दिवसही असाच काढायचा, परंतु दुसऱ्या दिवशी आता ज्या वेळेला दुसऱ्यांदा तुम्ही प्यायला सोडताय पिल्लू, त्यावेळेला पिल्लाला प्रथम लघवी करू द्यायची. संडास होईल अथवा न होईल, काळ्या रंगाची संडास होते, घाण पडते, आणि ती संडास केल्यानंतर काय लक्षात ठेवायचं, जी पचनसंस्था व्यवस्थितरित्या चालू झालेली आहे. 2 दिवस असे गेल्यानंतर तिसऱ्या दिवशी त्याला एक कोमट पाणी थोडंसं, 3 पिल्लं असतील तर कोमट पाणी एक अर्धाभर कप करायचं आणि त्याच्यामध्ये एक चिमूटभर हिंग टाकायचा आणि त्या हिंगाचं कोमटच थंड पाणी पाजायचं नाही पिल्लांना, लक्षात ठेवा, नाहीतर पिल्लं तुमची जगणार नाहीत. ज्या गोष्टी त्यांना थंड प्यायची सवय नाही, आईच्या काशीतलं दूधसुद्धा गरम असतं आणि तशाच पद्धतीनं टेम्परेचर त्याच्या बॉडीचं मेंटेन झालं पाहिजे आहे, कारण तेवढी डायजेस्टिव्ह सिस्टीम त्याची पचवण्यासाठी योग्य नाही आहे, त्याच्यामुळं ती सिस्टीम ॲक्टिव्ह करण्यासाठी कोमटच पाहिजे.
आता हे ज्यांच्याकडे शेळ्या आहेत किंवा मेंढ्या आहेत त्यांच्यासाठी ही माहिती सांगतोय. बरेच जण म्हणजे म्हणतात की सर आमची पिल्लं देशी आहेत, होतील का 5 महिन्यामध्ये 50 किलो? अरे 30 किलो झालं तरीसुद्धा त्या पिल्लाचं तुझं 10-12 हजार रुपये 5 महिन्यात कुठे गेलेले नाहीत. तुम्ही जातीवर जाऊ नका, आमकन तमकन असलं घेऊ नका. काळ्या शेडशिवाय तांबड्या शेडशिवाय मार्केटमध्ये दुसरा माल चालत नाही. मेंढीचा चालतो. मेंढी पांढरी तांबडी पूर्ण पांढरी मेंढी नसावी, तिच्या अंगावरती छटा पिल्लाच्या अंगावरती असणं आवश्यक आहे. तिसऱ्या दिवशी हे केल्यानंतर हे हिंगाचं प्रत्येक पिल्लाला 2 ml पाणी पाजायचं आणि अति दूध पाजायचं नाही. अति दूध झालं हे ओळखायचं कशावरनं, तर त्याची 2-3 दिवसांना लक्षात ठेवा पिवळी संडास व्हायला सुरुवात होते. संडास पिवळी होते आणि ती चिटकून सेप्टाला बसते. मग ती बसू नये म्हणून काय करायचं ती वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगेन. पुन्हा एक हेच रुटीन पुढं 5-7 दिवस हेच रुटीन ठेवायचं. 7 दिवसापासून पुढं जरा पिल्लं उड्या मारायला लागतात आणि इकडं तिकडं अशी खाली तोंड करून माती वगैरे खायला बघतात ते, किंवा जर तुम्ही गाभण अवस्थेमध्ये जर त्या शेळीची काळजी व्यवस्थित नाही घेतली तर ते होतं. जर समजा माती खाऊ लागली तर माती खाऊ नये म्हणून मी व्हिडिओ दिलेले आहेत. फक्त दूध पाजत राहणे दिवसातून 7 दिवस तर कमीत कमी हे करा ना, 3 वेळेला दूध पाजा त्याला. म्हणजे ती शेळी रानात जर ठीक आहे 2 वेळाला पाजा, काय हरकत आहे, पण 2-4 वेळा सुद्धा तुम्ही दूध पाजू शकता. एक म्हणजे सकाळी आणि पुन्हा रानात शेळी ने ते वेळेला, आलं का लक्षात. पुन्हा सायंकाळी शेळी आल्यानंतर आणि पुन्हा सायंकाळी 10 वाजता किंवा 9 वाजता ही दुधाचा कार्यक्रम असा. म्हणजे तुम्ही म्हणाल सर रानात पिल्लं न्यायची का, त्यासाठी 5 महिन्यापर्यंत पिल्लू वाघऱ्यातून बाहेर काढायचं नाही करून त्या खांडव्यामध्ये मिक्सअप होऊ द्यायचं नाही. त्याचा वेगळा आहार असतो, त्याचे व्हिडिओही आहेत चॅनलवरती बघा तुम्ही. 15 दिवसापर्यंत हे गेलं की 15व्या दिवशी लक्षात ठेवा बीजारोपण करणं फार महत्त्वाचं आहे. आणि हे बीजारोपण केल्याशिवाय, बीजारोपण करायचं म्हणजे काय करायचं, आपणाला त्याच्या आतड्यामधील बॅक्टेरियांची संख्या वाढवायची. आणि ही बॅक्टेरियांची संख्या वाढवण्यासाठी चांगल्या शेळीच्या पिल्लासाठी बरं का, आणि मेंढीच्या पिल्लासाठी चांगल्या मेंढीच्या तोंडातील रवंत करताना जे चरबट असतं ना, तिनं बाहेर आणलेलं असतं, ते काटकानी फक्त थोडंसंच काढून घ्या, त्यातलं एका फडक्यावर काढून घेतलं आणि ते पुन्हा दुधात मिक्सअप केलं किंवा पाण्यामध्ये मिक्सअप करून, कोमट पाण्यामध्ये मिक्सअप करून ते प्रत्येक पिल्लाला एक 5-5 ml mix केलेलं, त्याच्यामध्ये सो मेनी बॅक्टेरिया असतात, त्याचे एग्ज असतात. आणि ह्या बॅक्टेरिया तिथं गेल्यामुळं मग पिल्लं ही पहिलं बीजारोपण झालं, मग ते एन्झाईम सिक्रेट करतात बॅक्टेरिया आणि मग तिथून पुढे पिल्लं ही चारा खाऊ लागतात. हळूहळू हळू त्यांना चारा तिथून पुढे ओला चारा, स्वच्छ चारा असावा, कडुलिंबाचा पाला असेल, चाबलतात ते, चाबलतात आणि टाकतात, चाबलतात आणि टाकतात. थोडासा खुराकाच्या बाबतीत पहिल्या महिन्यामध्ये खुराक अजिबात द्यायचा नाही आहे, फक्त जेवढं तुम्हाला जास्तीत जास्त दूध पाजता येईल. आणि हा शेवरीचा पाला असेल, तुम्हाला सांगतो याचा आपला शेवग्याचा पाला असेल, सुबाबळीचा पाला असेल, सुबाबळीचं प्रिकॉशन मी सांगितलं, किंवा तुम्ही ह्याचा लसूण घास, मेथी घासचा पाला असेल, त्याशी वरती पेंडी अशी वरती बांधायची की जेणेकरून त्याला उडी मारून ते खाता आलं पाहिजे. तो व्यायाम झाला त्यासाठी. हे 15 दिवसाच्या पुढं त्याला बांधणं आवश्यक आहे. आता विटेचं महत्त्व तर अगोदर सांगितलंच, प्रत्येक ज्या अपार्टमेंटमध्ये पिल्लं बांधताय पिल्लाच्याच लेवलनी ते बांधायचं असतं. पुन्हा पुढं कंटिन्यू ठेवा, एक महिना संपत आला की दुसरं बीजारोपण करायचं. तेच पुन्हा काय करायचं, त्याचं म्हणजे या पहिल्यानी भरपूर काही विस्तृत पावलेलं असतं, त्याची भूक वाढवायची आपल्याला, बॅक्टेरियाची संख्या बी वाढवायची. आणि ते तुम्ही बीजारोपण केल्यानंतर तुमच्या पिल्लांची अवस्था काय होती तेवढी बघा. सत्य बोले माझी वाचा, जर चुकीचं बोलत असेल तर यामध्ये लक्षात ठेवा किडे पडतील. जे सत्य आहे ते सांगतोय. महिन्याच्या शेवटी खुराक द्यायच्या, खुराक सुरू करायच्या अगोदर तुम्ही दुसरं बीजारोपण म्हणजे पिल्लू जन्मून साधारण एक 28-29 दिवस झाले की त्यावेळेला दुसरं बीजारोपण. आता बऱ्याच जणांची अडचण ही आहे की सर ते घास आम्हाला काढू देत नाही तो शेळी किंवा मेंढी, तर काय करा, खाटिकाच्या दुकानामध्ये गेला की त्यानं ती चरबाट वेगळंच काढून ठेवलेलं असतं, ध्यानात आलं. अगदी जस्ट कापलेल्या चांगल्या शेळीचं किंवा बोकडाचं, ह्याचं बकऱ्याचं त्यातलं थोडंच सरबट घ्यायचं आणि घरी आणून ते पाण्यामध्ये टाकायचं थोडा वेळ आणि ते पाणी त्याला पाजायचं. जर समजा तुम्हाला ते तोंडातला घास तुम्हाला काढता येत नसेल तर साधा सोपा हा उपाय मी सांगेन. खूप आहे सांगण्यासारखं, भरपूर आहे, लक्षात ठेवा, परंतु व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी म्हणजे आवर्त घेतोय, नाही तर तुम्ही म्हणाल की सरांनी या व्हिडिओमध्ये आपल्यावरती दुर्लक्ष केलं, असं काय नाही बाळांनो. ह्याच्यापेक्षा आणखीन आता याच महिन्यामध्ये किंवा पूर्ण 5 महिने त्या पिल्लाला काय होता कामा नये की जेणेकरून त्याचा वाढीवरती परिणाम होतो, ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. हा दुसरा भाग आहे, 50 किलो वजन कसं करायचं त्याच्यामधला हा दुसरा भाग. आता शेवटी शेवटी मी अशी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. तुम्ही जे तिसऱ्या दिवशी तुम्ही ज्या वेळेला जिऱ्या ओव्याचं पाणी पाजलं किंवा ते हिंग आणि जिरा हे मिश्रित करून पाणी तुम्ही पाजलं की जवळजवळ कवर होतात पिल्लं. पण या कालावधीत ज्यांची पिल्लं बेलकंडत असतील त्या पिल्लांसाठी काय करायचं, काय प्रिकॉशन घ्यायचं हे वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये सांगतो. कुठल्या तरी दोन्हीपैकी एका चॅनलवरती असेल, भैसर भजन कीर्तन किंवा भैसर शेळीपालन तडका, दोन्ही शेळीपालनाचेच आणि मनुष्याच्या आजारावरती उपचार असणारेच चॅनल आहेत. इतरही चॅनलवर सांगतो मी. झालेली सेवा तुम्हा सर्व जनांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, विठ्ठल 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 विठ्ठल.